नमस्कार मित्रांनो, तर तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये अर्णव ईश्वरीला घरी घेऊन येतो. ईश्वरी उदास असते, विचार करत असते. अर्णव म्हणतो, मिस इंदोर, काय झालंय, कसला विचार करतेस? ईश्वरी म्हणते, सर सॉरी, आज माझ्यामुळे सणाच्या दिवशी सगळ्यांना खूप थांबावं लागलं, खूप सगळ्यांना टेन्शन आलं ना. अर्णव म्हणतो, मिस इंदोर, बाद झालं ना, विसरते आणि सारखं आता सॉरी म्हणू नकोस. आणि जर सारखं सारखं सॉरी म्हणालीस ना तर नेक्स्ट टाईमपासून तुझ्या एकटीला पूजेला बसायची पनिशमेंट देईन मी. ईश्वरी अर्णवसमोर आपलं मन मोकळं करते. ईश्वरी म्हणते, सर खरं सांगायचं झालं ना तर मनामध्ये खूप गोंधळ चालू आहे. नेमकं काय होतं आहे ना मला तेच कळत नाही आहे. आणि जेव्हा मला वाटतं की मला सगळं कळतं आहे पण तेव्हा मला काही कोणाला सांगता येत नाही. सगळं खूपच विचित्र होऊन गेलं आहे. अर्णव ईश्वरीला म्हणतो, हे बघा, तुला कधी अजीब वगैरे वाटलं ना की आधी माझ्याशी येऊन बोलत जा आणि असं घर सोडून जाण्याचा पुन्हा विचार पण करू नकोस. मिस इंदोर, आत्ता मला प्रॉमिस कर, तू पुन्हा हे असं कधीच करणार नाहीस. ईश्वरी म्हणते, हो सर, मी तुम्हाला वचन देते, मी असं पुन्हा कधीच करणार नाही. अर्णव ईश्वरीच्या चेहऱ्यावर स्माईल आणायला म्हणतो, मिस इंदोर, हे असं प्रॉमिस तोडण्याचा विचार मनात जरी आला ना तर आधी मला सांग, म्हणजे कसं आहे ना मी पण बॅग भरून रेडी राहतो, आपण एकत्रच घर सोडून निघून जाऊ. ईश्वरी म्हणते, म्हणजे सर तुम्ही मला कधीच एकटीला सोडणार नाही का? माझी इच्छा असली तरी पण माझ्यासोबत येणार का तुम्ही? अर्णव म्हणतो, तुझ्या एकटीला कसं सोडेन गं मी? अगं माझं तर. ईश्वरी विचारते, तुमचं काय म्हणालात तुम्ही? अर्णव म्हणतो, तू माझी जबाबदारी आहेस ना, मग तुला नीट सांभाळणं, तुझ्यासोबत राहणं माझी जबाबदारी आहे आणि मी माझी कुठलीच रिस्पॉन्सिबिलिटी अशी लाईटली घेत नाही, कधीच नाही. अर्णवच्या बोलण्यामुळे ईश्वरीला जरा बरं वाटतं. अर्णव फ्रेश व्हायला जातो आणि ईश्वरी पुन्हा विचार करायला लागते. ईश्वरी मनात म्हणते, माझ्या जिम्मेदारीचं यांच्यावरती किती मोठं ओझं होऊन बसलंय. सर मला माहिती आहे तुम्ही त्या राकेशपासून मला वाचवण्यासाठी सगळं करताय, पण ज्या मुलीवर तुमचं प्रेमच नाही आहे तिच्यासोबत तुम्ही जिंदगी कशी काय घालवणार? ईश्वरी तिथेच अडकून असते. ती पुन्हा पुन्हा लावण्या, वल्लरी यांच्या बोलण्याचा विचार करते. तर थोड्या वेळाने अर्णव खाली येतो आणि त्याच्यासमोर राकेश येतो. राकेश म्हणतो, चला फायनली एकदाचं लक्ष्मीपूजन झालं बायकोसोबत, खरंच आनंद वाटला मला. अर्णव म्हणतो, मग घर जावई या सगळ्याचा आनंद वाटून घ्या, कारण असा आनंद पुन्हा पुन्हा मिळणार तुम्हाला. राकेश भडकतो. राकेश म्हणतो, ए एकदा काय लक्ष्मीपूजन केलं तर तुला काय वाटतंय, इंदोरी जिलेबी तुझी झाली का? अरे चिंटुकल्या, आता तुझा एवढा कॉन्फिडन्स वाढला म्हटल्यावरती उद्या बघू काय होतंय ते. चिंटुकल्या, उद्या काय माहिती आहे का? उद्या पाडवा आहे, पाडवा. पाडव्याच्या दिवशी बायको नवऱ्याला ओवाळते, त्याला आंघोळ घालते, उटणं लावते, असं रोमॅन्टिक खूप खूप काही काही असतं.
आणि या पाडव्यामुळे नवरा बायकोचं नातं घट्ट होत असतं. अर्णव म्हणतो, हो, आमचंही नातं आता घट्ट होणार आहे या पाडव्यापासून. राकेश म्हणतो, अरे तू कोणाला फसवतोयस? स्वतःला फसवतोयस का? तू म्हणतोयस तसं तुमचं नातं अजिबात नाही आहे. उद्याचा पाडवा माझ्या जलिबीसोबत मी साजरा करणार आहे. माझं तिच्यासोबत लग्न होणार होतं ना, पण तू मध्ये आलास आणि तू डायरेक्टली तिच्याशी लग्न केलंस, नाहीतर माझं काम कधीच फत्ते झालं असतं. तू तिकडे त्या लॉजवरती आला नसतास ना तर सगळं नीट झालं असतं. माझं आणि माझ्या जलेबीचं लग्न झालं असतं आणि हा दिवाळी सण, हा पाडवा आम्ही दोघांनी साजरा केला असता. म्हणून तर मी ठरवले या वर्षीचा पाडवा मी साजरा करणार माझ्या इंदोरी जिलेबीसोबत. अर्णव म्हणतो, एकदा तोंडावरती पडलायस तू, अजून हौस भागत नाही का तुझी? राकेश, जरा आठव मागच्या वेळेस काय काय घडलं होतं ते. ते सगळं आठवलं ना की ही फालतू बडबड बंद करशील तू. पण हो, लक्षात ठेव, उद्या माझा आणि मी सिंदूरचा पहिला पाडवा आहे. आज जसा आनंद साजरा केलास ना तसा उद्या पण साजरा कर. तर दुसऱ्या दिवशी ईश्वरी सकाळी लवकर उठते आणि आवरते. अर्णवची झोपमोड होते. अर्णव समोर बघतो आणि ईश्वरीला विचारतो, मी सिंदूर एवढ्या लवकर? ईश्वरी म्हणते, आज पाडवा आहे ना म्हणून सकाळी लवकर उठले आणि तयार झाले. अर्णव म्हणतो, हो आज पाडवा आहे, मी पण लवकर आवरायला घेतो. ईश्वरी म्हणते, नाही सर, आज तुम्ही नाही आवरायचं, आज मी तुमचं आवरून देणार, आज तुम्हाला उटणं लावायचं आहे. अर्णव म्हणतो, चालेल, तू मला उटणं आणून दे, मी लावून घेतो. ईश्वरी म्हणते, अहो सर असं काय करताय, आज पहिला पाडवा आहे ना आपल्या दोघांचा, त्यामुळे मी तुम्हाला उटणं लावणार आणि तुम्हाला आंघोळ घालून देणार. अर्णव म्हणतो, चालेल. ईश्वरी म्हणते, मी सगळी खाली तयारी करून ठेवते, तुम्ही खाली या. अर्णव ठीक आहे म्हणतो आणि तो ईश्वरीला विचारतो, मी सिंदोर, आज तुझा पहिला पाडवा आहे, म्हणजे तुला पहिल्या पाडव्याचं काहीतरी गिफ्ट द्यावं लागेल ना? ईश्वरी म्हणते, द्यावं लागेलच असं काही नाही आहे. अर्णव विचारतो, तुला काय आवडेल गिफ्ट म्हणून? ईश्वरी म्हणते, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही द्या मला. ईश्वरी खाली जाते आणि खाली ती उटणं लावायची सगळी तयारी करते. उटणं जरा पातळ झालेलं असतं. ईश्वरी म्हणते, याच्यामध्ये जरासं उटणं टाकते. ईश्वरी वाटी घेऊन जात असते आणि तेवढ्यात तिथे तिचा कोणातरी हात धरतं. ईश्वरीला वाटतं की अर्णवने हात धरलाय. ईश्वरी म्हणते, सर हात सोडा ना. ईश्वरी मागे वळून बघते तर तिथे राकेश असतो. ईश्वरी म्हणते, हात सोड माझा. राकेश म्हणतो, वा, लग्नानंतरच्या पहिल्या पाडव्याची छान तयारी चालू आहे तुझी. ईश्वरी म्हणते, माझा हात सोड. राकेश म्हणतो, अजिबात सोडणार नाही. अगं आज लग्नानंतर पहिला पाडवा आहे तुझा आणि या पाडव्याच्या दिवशी मला उटणं लावायचं आहेस तू. तसंही उटणं त्याला लावलं काय आणि मला लावलं काय एकसारखंच आहे, मग या मुलायम हातांनी मला उटणं लाव. ईश्वरी म्हणते, आजच्या दिवशी तमाशा करायला लावू नकोस मला. राकेश म्हणतो, तुला काय करायचं ते कर, पण आज मी उटणं तुझ्या हातूनच लावून घेणार. राकेश ईश्वरीचा हात त्या उटण्यामध्ये टाकतो आणि आपल्या गालाला लावून घेत असतो. ईश्वरी आपला हात ओढून घेण्याचा प्रयत्न करते, पण राकेश काही तिचा हात सोडत नाही. तेवढं तिथे अर्णव येतो. अर्णव राकेशचा हात धरतो आणि ईश्वरीचा हात त्याच्या हातातून सोडवून घेतो.
आणि ईश्वरीच्या हातातून उठण्याची वाटी घेऊन राकेशच्या तोंडावरती फेकतो. ईश्वरी घाबरलेली असते. ईश्वरी म्हणते, सर, या नराधामाचा भरोसा नाही, हा कधी काहीही करेल, याला असं सोडू नका तुम्ही, हा काहीही करू शकतो, प्लीज सर याला सोडू नका तुम्ही. अर्णव म्हणतो, मिस इंदोर असं घाबरू नकोस, शांत हो तू. राकेश म्हणतो, माझी इंदोरी जिलेबी किती घाबरते ना मला, पण घाबरली की क्यूट दिसते. अर्णव म्हणतो, ज्या हाताने तू टच केलं ना तिला, त्याच हाताने आज पाडवा संपायच्या आधी तिचे पाय धुवायला लावेन मी. सगळ्यांसमोर तू राकेश हिचे पाय धुशील आणि ईश्वरी हेच असेल माझ्याकडून तुला पहिल्या पाडव्याचं गिफ्ट. राकेश म्हणतो, चिंटुकल्या तुला नाही जमणार रे हे सगळं. अर्णव म्हणतो, माझ्या बायकोला पाडव्याचं गिफ्ट देण्यासाठी मी काहीही करू शकतो. राकेश म्हणतो, ठीक आहे, चॅलेंज ॲक्सेप्ट केलं आहे, आता तर मला पण बघायचं आहे तू मला हिच्या पायाशी कसं आणतोयस ते. राकेश इथून निघून जातो. तर थोड्या वेळाने वल्लरी, अंजली आणि ईश्वरी तिघी उठणं लावायला थांबलेल्या असतात आणि त्या आपापल्या नवऱ्यांना आवाज देतात. सगळे तिथे येतात आणि पाटावर बसतात. त्या तिघी आपापल्या नवऱ्यांना उठणं लावतात, त्यांना ओवाळतात. अर्णव, ईश्वरी उठणं लावत असताना एकमेकांकडे बघत असतात. राकेशला हे बघवलं जात नाही. राकेश अंजलीला म्हणतो की मला त्रास होतोय, मी येतो. राकेश उठून निघून जातो. ईश्वरी अर्णवला उठणं लावते आणि अर्णव मुद्दामच तिला उठण्याचा एक बोट लावतो. थोड्या वेळाने सगळ्या पुरुष मंडळींची आंघोळ होते आणि बायका त्यांना ओवाळायसाठी थांबलेल्या असतात. सगळ्या म्हणतात, काय गिफ्ट काय देणार आहे? सगळ्या अर्णवला विचारतात, अर्णव तू काय गिफ्ट देणार आहे? अर्णव म्हणतो, मी जे गिफ्ट देणार आहे ना ते ईश्वरीला नक्कीच आवडेल. तो ईश्वरीकडे बघतो आणि राकेशकडे बघतो. ईश्वरीला कळतं की अर्णवला काय बोलायचं आहे. थोड्या वेळाने तिथे गुरुजी येतात. गुरुजी आपली ओळख सांगतात. ते इंदोरवरून आलेले असतात. कुटुंबाच्या कल्याणासाठी काय काय करता येईल ते सगळे गुरुजी उपाय त्यांना सांगत असतात. गुरुजी म्हणतात, आजच्या दिवशी जर गृहलक्ष्मीचे पाय धुतले गेले तर मग येणारा काळ हा शुभ असणार आहे. ईश्वरी अर्णवकडे बघते. ईश्वरीला समजतं की अर्णवनेच गुरुजींना बोलवलंय. अंजली म्हणते, ही आहे आमच्या घरची गृहलक्ष्मी, कोणी हिचे पाय धुवायचे? मी धुतले तर चालेल का? गुरुजी म्हणतात, नाही, स्त्रियांनी नाही, पुरुषांनी पाय धुवायचे. राकेशला पण समजतं की हा अर्णवचा प्लॅन आहे. राकेश अर्णवकडे बघत राहतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, तर ईश्वरी अर्णव वरती येतात. ईश्वरी म्हणते, आज त्या हलकट राकेशला माझे पाय धुवायला लावले तुम्ही, खूप छान गिफ्ट होतं, तुम्हाला या बदल्यात रिटर्न गिफ्ट काय हवंय? अर्णव म्हणतो, आज रात्री झोपताना आपल्यामधला पडदा जरा बाजूला कर, बस मला एवढंच गिफ्ट हवंय. तर इकडे राकेश आपला फोटो बघतो आणि हातावरचं कुंकू बघतो. राकेश म्हणतो, या हातांनी मला पूजा करायला लावली ना ईश्वरीची, तिचे पाय धुवायला लावले, पायाची पूजा करायला लावली. आता अर्णव बघ मी पुढे काय काय करतो ते.